नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी वांबोरी व तसेच कर्जत अहमदनगर या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 16 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी आवक 285 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 500 रुपये क्विंटल, सरसंद्र 1000 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती शेवगाव या ठिकाणी आवक 910 क्विंटल, जात नंबर 1 या ठिकाणी कमीत कमी 1400 रुपये क्विंटल, सरसंद्र 1700 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी आवक 6781 क्विंटल, कमीत कमी 100, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.